10 एप्रिल. माला शुभरात्रीची प्रार्थना. मा, तुझ्या चरणी आश्रय मिळाल्याने मला तिन्ही लोक जिंकल्यासारखं वाटतंय. मला अनुभूती येते की माझ्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या आहेत आणि आता मला आणखी कशाचीच गरज नाही. माझ्यावर कृपा कर मा, की अशा प्रकारे तुझी करुणामय कृपा प्राप्त होण्याच्या भाग्याने मला गर्विष्ठ किंवा अहंकारी बनवू नये. माझ्या लहान आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत तुझ्या सर्व लेकरांची सेवा करणारं आणि प्रेम करणारं तुझं नम्र लेकरू म्हणूनच मला राहू दे. जय मा, जय मा, जय मा. 19 एप्रिल. माला शुभरात्रीची प्रार्थना. मा, मी तुझ्याजवळ काहीही इच्छित नाही, फक्त तुझ्या चरणकमली आश्रय मिळावा एवढेच मागणे आहे, ज्यामुळे मनुष्याला पृथ्वीशी जोडणाऱ्या सर्व बेड्या तुटतात. मला आशीर्वाद दे मा, आणि मला असा मार्ग दाखव ज्याद्वारे मी अज्ञानाचा, सांसारिक आसक्तीचा हा तटहीन सागर अगदी सहजतेने पार करू शकेन आणि तुझ्या दिव्य मांडीवर येण्यापूर्वी जेव्हा तू मला परत बोलावशील तेव्हा माझे मन आणि हृदय नेहमी तुझ्यावर स्थिर राहू शकेल. जय मा, जय मा, जय मा.